बोटी आल्या तर बोटीला खूप मासे पण भरपूर आहेत. मांदेली मावरा वेगळा, बोंबील मावरा वेगळा असा आहे. आणि काही ठिकाणा पापलेट वगैरे आहेत आणि पाकड वगैरे पण आहेत, तुम्ही बघू शकता तुम्ही.
सगळ्या बोटी आलेल्या आहेत बघा. आणि बोटीला बघा लहान लहान मुश्या, जिपट्या, पापलेट बघा, पापलेट पण आहेत. खूप बोट्यांना पापलेट आहेत आज. आणि मांदेली मावरा जास्त आहे. बोंबील मासे कमी आहेत पण मांदेली भरपूर आहेत बोटीला. हे पाकड बघा किती मोठा बोला, मोठा पाकड आहे. अजून असे भरपूर पाकड होते मोठे मोठे. आणि कोलंबी पण आहे. मग कोलंबी बघा, बघा मोठं मोठं पापलेट बघा, हलवा. आज बहुतेक बोटींना पापलेट भरपूर होते. आणि बोंबील मासे पण कमी आहेत पण मांदेली मावरा भरपूर होता. आणि वडराईच्या ठिकाणी ताजे ताजे मासे मिळतात, फ्रेश मासे. आणि इकडून भाव कधी मी फिक्स सांगू शकत नाही, आज कमी असतो उद्या जास्त असतो, असं म्हणून भाव फिक्स सांगू शकत नाही. तुम्ही एकदा व्हिजिट देऊ शकता तिकडे. या बोटीला बघा लहान लहान शिंगाई भरपूर आले आहेत बघा. हे शिंगाई बघू शकता तुम्ही लहान.
समुद्रावर गेलेलो आणि समुद्र मी जास्त व्हिडिओ काढले नाही, खूप मावरं आले ना, मग मी त्यांना मदत करायला लागलेलो मावरं वाहण्यासाठी. पण छोटी छोटी माझ्या मित्रांनी व्हिडिओ काढली, तीच ते थोडे ॲड करून टाकली. पण जे भाव वगैरे आहेत ते तुम्ही भाव मी टाकले नाहीत कारण त्याने व्हिडिओ काढले ना. पण भाव म्हणजे काय, मासे भरपूर आलेत, पापलेट वगैरे, पापलेट, मुश्या, जिपटे, शिंगाई हे सब मावरं भरपूर होते. तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही येऊ शकतात वडराईला.
आणि हा कचरा निघालेला आहे सगळ्या मावरातला बघा. आणि आता शॉर्टिंग केलेलं आहे. आणि आता हीच मांदेली आता सुकत घालणार आपण आता. आणि बोंबील, कोलंबी, करसट बोलतात, माकले, बस सगळं मिक्स मावरा काढायला आहे बाजूला.
हेच आपण सुकत घालणार.
हे बोंबील बघा, हे विकण्यासाठी मार्केटला घेऊन जातील. आणि बाकी लहान ते आपला सुकत घालतात बघा, इकडे सुकत असे घालतात. हे बघा, हे सुकत घातलेत.
ही सुकट, ही आता सुकत घालतील. ही निर्लं, हे पण आता वनरीवर सुकत घालतील. थोडे साईज मोठे आहे थोडी याची बघा. असं शॉर्टिंग करतात.
मी शॉर्टिंग करून मग काय कसं विकायला घेऊन जातो मार्केटला आणि दुसऱ्या ते सुकत घालण्यासाठी.
हे तुम्ही पाहू शकता मांदेली सुकत घालावलेलं आहे बघा. असे या प्रकारे मांदेली सुकत घालतात, सुट्टी सुट्टी लावतात असं, म्हणजे लगेच सुकण्यासाठी. आणि काही ठिकाणी असं मांडाव घालून मांदे घालतात बघा. इकडे मांडाव घालून मांदे घातलेले सुकले सुकत. काही काही वेगवेगळी पद्धत असते मांदे सुकत घालण्याची. हे सुकट आहे, हे सुकट पण वरती जाईवर घातलेलं आहे बघा.
असं जाई करून असं सुकत घातले बघ, सुकट पूर्ण सुकट आहे.
इकडे पण सुकट आहे मांदे.
मांदे या जाईवर घातलेले आहेत मांदे बघा. काही ठिकाणी शेडावर घालतात, काही मांदे जाईवर घालतात. हे बघा
तुम्हाला सगळं मांदेच मांदे दिसणार, कारण मांदेरी मावरा खूप येते आता बोटीला.
जाई असं जाई खाली आथरवतात, त्याच्यावर मांदे सुकत घालतात बघा शेडवर. ही जाई आहे आणि जाईवर मांदे सुकत घातले.
आणि काही वेळा जाईच्या साहाय्याने पण खाली आथरवतात, मांदे सुकत घालतात बघा. खाली आथरवले आहेत आणि त्याच्यावर मांदे सुकत घातले आहेत जाईवर.
आणि तुम्हाला पूर्ण सगळीकडे मांदे दिसणार. आणि एवढं ऊन, कडक ऊन पडतो, त्या उन्हामध्ये मस्त मांदे लगेच सुकते बघा. आणि सुट्टी सुट्टी लगे मांदे सुका घातलेलं आहे.
ही जाई आहे, ही जाई खाली आथरवतात मग त्याच्यावर मांदेई सुकट असे सुकत घालतात आणि बोंबील होणारीवर घालतात.
अथरवणार बघा ही जाई, आणि जाईवर मांदे सुकत घालणार.
तुम्हाला इकडे पूर्ण मांदे सुकटच दिसणार बघा. आणि तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही वडराला येऊ शकता. सुकी मत्स्य तुम्हाला काहीही घ्यायचं असेल तर वडराला तुम्हाला उपलब्ध मिळतील. बोंबील बघ अशा प्रकारे सुका घातलेले आहेत. आणि सेफ्टीसाठी म्हणजे कावेमध्ये शिरतात ना ते जाई पण लावलेलं आहे, म्हणजे कावे येऊन मध्ये शिरणार नाही.
तुम्हाला बोंबील पण हवे असेल तर बोंबील पण इकडे मिळणार बघा. बोंबील बघा,
आणि बोंबील पाडतात ना कावे, तर त्यासाठी जाई पण लावलं तिकडे बघा.
ही जाई लावले म्हणजे कावळे आले नाही पाहिजे म्हणून सांगितलं का बोंबील सुकत घातले बघा ओनारीवर.
बोंबील सुका घातलेले बघा, काही सुकलेले आहेत, काही आता सकाळी घातलेत आणि एकदम चांगल्या प्रकारे इकडे सुकवतात.
कावळे येऊन बसतात ना, मग ते बोंबील सगळं पाडतात, मग त्या सेफ्टीसाठी ते जाई लावल्यात. आणि एकदम फ्रेश बोंबील तुम्हाला इकडे मिळतील बघा. सुके बोंबील हे आताच सुका घातलेले आहे सकाळी आणि हे काल घातलेले आहे बघा.
काही सुकलेले बघ खाली ठेवलेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकता.
आणि कडक कडक बोंबील सुकलेत बघा.
बस लहान निर्ले आहेत, हे सुकले आहेत, मस्त कडक कडक सुकलेले आहेत हे बघा.
आणि तुम्हाला कधी सुकलेले आहेत बघा, पूर्ण कडक बोंबील आहेत.
वाकटे वगैरे पण आहेत इकडे,
वाकटी वाकटी पण आहेत. आणि तुम्हाला एकदम फ्रेश सुके बोंबील हवे असेल मांदे, ते आपल्या वडराला तुम्हाला मिळणार.
मांदे हे डोंडेरी, लहान डोंडेरी असतात ना ते कापून असे सुकत घालतात बघा.
हे सुकवलेले डोंडेरे आहेत पूर्ण.
तुम्हाला कोणतेही मासे घ्यायचे असेल सुके ते वडराईला उपलब्ध मिळतील.
मांदेली
हे सुकट आहे बघ, कडक कडक सुकट आहे, सुकलेलं आहे मस्त.
सुकट मस्त बघ, फ्रेश आहेत एकदम. कशी सुकवलं बघा.
आणि सुके सोडे हे बघा कसे नेटवर सुके सोडे सुका घातलेलं आहे एकदम. हे सुकट एकदम सुट्टी सुट्टी सुकत घालतात, कारण मग ते लगेच सुकले पाहिजे. आणि बोंबील सुकून बघ असे, म्हणजे जे सुकलेले बोंबील असतात मग ते अशा प्रकारे काढतात ओनाऱ्यातून आणि अशा टोपलीमध्ये अंगावतात बघा.
ते बोंबील बघा मस्त सुकवले. हे इकडे सुकवत घालतात ओनरीवर, मग ते काढून असे हे व्यवस्थित ते लावतात हे बघा. आणि तुम्हाला सुके मांदेली, सुके बोंबील, सोडे जे सुके मासे असतात ते हवे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकतात. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते, माझे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल माझ्या चॅनलला तर बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये अशाच.